नाही, घरात ये डायरेक्ट, तिकडून या. घरात घे घरात.
काय आणलंय? अरे कुत्तू कोणता आहे?
डॉबरमॅन.
डबल नाही. अरे टायगर टायगर. ए नको टायगर, घाबरतोय तो.
अगं येतात तुझं English आहे का हे?
No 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 हा no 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 no.
अगं इथं
काय नाही करत, काय नाही करत बाबू. एवढं घाबरतो तू? एवढं घाबरतो? हो हो घाबरते तू, घाबरती. हो काय नाही, टायगर आहे, टायगर दादा आहे, टायगर दादा. डॉबरमॅन आहे, डॉबरमॅन. हे डोळे बघ कसे दिसत आहेत. <laughs> घाबरते. अरे
ए ए रडत आहे ते.
ए अरे काय नाही करत तुला, काय घाबरतो एवढा? अरे तागू जातोय, तागू जातोय. काय नाही, काय वास घेतो, वास घेतो, वास वास घेतो. हो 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 टायगर नको वास घेऊ, तू घाबरतो तुला. जा तू एवढा घोडा काय आता तुला काय आलं? हा तो बघ
इथं इथं
अग्रेसिव्ह आहे, अग्रेसिव्ह आहे लय. बघ डॉबरमॅन आहे ना.
मग कुठून?
हम्म डबल मॅन आहे, डबल मॅन आहे.
अरे वा.
टागुली हे बघ. डोळे भारी आहेत त्याचे, डोळे बघ कसे भारी आहेत ना.
हा अगं बारीक. ए ए गप, रडत आहे रडत आहे ते.
चावल चावल टायगर तुला. ए गप, तू कशाला घाबरतो एवढा? काय <laughs> टायगरला भुकला? टायगर तुला भुकतो, तुला भुकतो.
बाळ आहे ना. ए गप.
ए नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. ए पण डॉबरमॅन हा शेपूट एवढीच असते ना, शेपूट बघ जात.
हे बघ.
ए नको नको टायगर, वरून बघ, हा वरून बघ. अजिबात नको नको टायगर, नको, तो चावल तुला. अरे तुला चावल तो, नको. तुला आपल्याला घ्यायचं असं पिल्लू तुला खेळायला? नको जाऊ, नको जाऊ, चावल तो, दात लागल.
हा तो ए
ए नो टायगर, नो नो, इकडे या. तो बघ गुरतो, इकडे ये, चल. नको नो नाही नाही नाही, चल चल या. ए तन्मय घे बाबा तुझा पिल्लू, चल.
ए
ए उजेड बंद
त्याला दे ना बॉल, दे ना खेळायला त्याला.
हे बघ बॉल खेळणार.
सायकल लय भारी आणलाय काल्या, बघितलं का?
ए पाय पकड.
एवढा हायटीला होईल तो कुत्रा वरती.
पुढं कोणी?
सायल्यानी.
शैलेनी?
काला माहिती नाही का जलराम तिथं होता तो कुत्रा काला बुरा, तसा आणला सायल्यानी.
हा हा. ए बघ, ए डॉबर, अरे कसला घाबरतो तू एवढा रे त्याला. हा पण भारी होईल हा. तू आणलाय कुठून?
हम्म फ्री मध्ये गोटा.
फ्री मधून आणलाय? कोण दिला?
चावला का टायगरला? कुत्री डेंजर असतात.
सायल्याला लय आगाऊ बघ.
कारण आणि याचे दात तीक्ष्ण आहेत ना, लागतील दात लय तीक्ष्ण आहेत. धावतो डायरेक्ट त्याच्यावर. टायगर मध्ये वास घेतोय तो बघ फक्त. पण तो
त्याची वॅक्सिन
काय करता?
टायगर आता वर जायचं नाही बर का, आता वर जायचं नाही. नको नको तन्मय चावला फुकट दात बीत लागल त्याच्या
ठेव ना त्याला खाली.
टायगर.
तोंडा नाकाला. खाली ठेव काय, खाली ठेव, त्याच्या जवळ जातो, चावला बिवला तर परत.
अरे आपल्याला घ्या ना.
हे बघ, हे बघ.
पाळशील तू? पाळशील का खाली?
खाली घेऊन जाता.
अगं खाली कर सांभाळा.
हा मग.
हा मग आपल्याला घ्या ना बघा, इथं एकच सांभाळता सांभाळता नाकी नऊ आले आणि आपल्याला घ्या ना आई बघा.
नाव काय याचं?
ओरी.
काय
ओरी.
ओरी.
ओरिओ तरी ठेव. ओरी
कुत्री.
ओरी.
कुत्री आहे म्हणून तुला फ्री मध्ये मिळाली.
फ्रीमध्ये नाही का, मित्राचीच आहे ती.
बघ फ्री मध्ये म्हणून तो वास घेतोय.
कुत्री आहे.
कुत्रा असतो तेवढा वास नसता घेतला.
असं काय नाही.
हा बरोबर. डोळे बाय बघ ना, एखाद्या माणसाचा माणसाचे कसे असतात तसे डोळे दिसत आहेत, घारे घारे.
एक इकडची खाणे.
ओरी.
ओरी काय काय बाहेर हे बाहेर पण सगळी कुत्री भुकतायत बरं का.
ठेव ठेव ना खाली.
हे नको समीर तो वाहून करतो, धावतो डायरेक्ट नाका बिकाला चावलं ना दात इथं त्याला एक तर काय दिलेले नाहीत इंजेक्शन,
चावू दे टायगरच्या नाकाला.
नाही, अजून एक पण वॅक्सिन नाही.
मग वॅक्सिन नाही झाले त्याची. इथं आपल्या पोराला वॅक्सिन द्यायला लागला हजार बाराशेचा खर्च फुकटचा. मग नको दागू, ती ओली येडी आहे, येडी आहे. नको नको नको, ती येडी आहे, ती चावते, ती येडी झाली ओरी. <laughs> ती तिकडे तोंड फिरवते. घे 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 घे, वर घे वर घे वर घे वर घे, वर वर उचल त्याला, उभं राहू दे, वर उचल ना. पकड पकड टायगर, पकड.
ये पकड.
हो काकी, माझी होती ना, असं करू नका.
आता बघितलं का माझ्या टायगर? मगापासून या म्याव करते या ओरी. हो हो, तिला म्हणा माझा आवाज माहिती आहे का केवढा येतो. आता कसा, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय ओरी? ए पोरी, तुला कसं वाटतंय?
ये बाबा.
ए तो म्हणतोय खाली ठेव, तिला भांडायच्या उद्देशाने नाही काय करत.
ठेव, नाही चावणार.
ते बघ, ते बघ अंगावर धावतो, ते बघ समीर बघ.
हा राहू दे, त्याला समजतं तेवढं ते चावल का नाही ते.
चल बघ जा, हा, कर.
घाबरल ती. ए यायचा तिकडं नको, बारीक बाळ आहे.
सांगू इकडे ये, चल जाऊ दे. ए ओरी इकडे येते का? या. ए हे डॉबरमॅन असे हाडके कुडकेच असतात, यांची बॉडी नसते.
हम्म.
हा
हा हे असे लुताळेच असतात.
नको बाळा, ते बारीक आहे ना बाय, असं नाही करायचं.
जाऊ नाही, तो वास घेतोय, नवीन नवीन जात आहे ना, त्यांना वास येतो, स्मेलिंग वर त्यांना कळतं.
हा ते घाबरते, ते खिडकीतनं घाबरून
दात बघ, दात बघ.
ते कसं धावत बघ.
काय काय भुकते तुला? इकडे या. ए ए याची फ्रेंड बघ, गाडी खिडकीतून येऊन तिला भुकते बघ. ती बघ टायगरची मैत्रीण, ते पिल्लू आणलंय ना, ते बघ ते भुकते. टायगर तुझी मैत्रीण आले बघ, म्हणजे कोण आले कोण आले.
मुतलं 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 वाटतं, मुतलं.
ए कुठलं घाबरलं काय ना बा, ते बघ.
जाऊ दे, चादर काढायचीच होती ती. जाऊ दे. सुसू केली, सुसू केली, सुसू केली बाबुली तू. ए माझा आवाज ओळखायला लागले हो.
दे ना त्याला बॉल.
या या या, माझा आवाज सगळे कुठले ओळखतात, लगेच ओळखतात आहे ना. हा, मग, हे?
ए, ए,
चल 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 ओली, ए ओली चला
चाल.
काय करणार, घाबरून बिबरून मुतली का?
चला चला. काय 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 का झाली, का झाली ओलीला? अरे टायगर दादा येतो, टायगर दादा काय नाही करत. ओरी, अरे काय नाव ठेवलंय ओरी?
ओरी.
चांगलं नाव ठेवायचं मराठी आपलं. हे बघ कसं उतरली बघ.
काय नाव ठेवलं त्याचं?
ओरी,
चांगले होईल.
ओरी चल चल या, काम काम काम.
ये ये
तो त्याच्या मागे घाबरून.
ये. आई कालच आली हिला.
हे घुरतोय बघ कसा घुरतोय. आणि घे ना समीर, घुरतानी घे ना असं दोघांची दात बीत.
ओके इथं का लागलं?
त्याला तिथे काय नाही, त्यांनी स्वतःच स्वतः खाजवलंय आणि जखम केली. तो असंच करतो.
कुठं हो? हे बघ इथं.
ओली ओली चल, तू माझी बाबुली आहेस ना. ओरी या या यो ओरी या चल.
अगं तो घ्यायचा का तो?
अरे तो काय नाही करत बाबा, तो वास घेतो. हा तो वास घेतो, वास घेतो, वास घेतो. ए डोळ्याला लात मारती. हा, चला आता घेऊन जा, घेऊन जा. बस झालं, बस झालं, बोल झालं, बोल झालं. जा जा तुझ्या घरी जा आता.
ए त्या घेऊन घाबरत आहे
हा, ए, लात घालते.
हम्म.
घाबरत आहे बाबा.
चल चल चल.
घाबरते ते, बारीक आहे ना.
हा
खोला लागते का?
याला बाहेर नको जाऊन देऊ टायगरला, नाही तर घरपर्यंत जाईल.
हम्म, नाही तर राजाच्या मागं जाईल.
त्याला पट्टा लाव त्याला.
हे हे सगळ्यांच्या आधी, सगळ्यांच्या आधी पुरा नको उघडूस जा आता बस.
हो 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 हा
ते कसं चावत आहे, कसं हाव हाव.
गेली गेली, जाऊ दे. आपण आणू, आपण आपल्याला आणू, आपल्याला आणू, जाऊ दे.
टायगर आपण रॉटविलर घेऊ.
तिकडून नाही गेली ती, इकडून गेली. त्याला खेळायचं होतं. जाऊ दे, जाऊ दे, चाल तागुडी, जाऊ दे. बघा बघा याची दादागिरी बघा. हा
तो मित्रांना सांगतोय तिला भुका पकडा तिला बाहेर.
हा पकडा तिला बाहेर. गेले ती. ती मैत्रीण किती शाडी शाती तिथे येऊन उभी राहिली. तागुडी चल, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
टायगर चल.
बस आपली तिथं सुसू केली ना, आपली तर सुसू केली तिने. काढूया आपण चादर काढूया. ती बघ सुसू केली, शाली गंदी आहे ती.
ते पुसून काढ
ती गंदी आहे. माझी तागुली गलत नाही सुसू करत, ती गंदी आहे.
हे बघ.
आहे ना तागुडी?
तिला पुसून काढ.
आपण तिला घ्यायची नाही आता घरात. हा आता येऊ दे परत कधी इकडं.
तिथं पुसून काढ ते बघ. तिला वास घेत बसत.